नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये दारिद्र्य, निराशा, दुःख यांचे दहन हो. सर्वांच्या आयुष्यात सुख, आनंद, आरोग्य आणि शांती नांदो. होळी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. होळी आहे. होळी म्हटल्यानंतर पुरणपोळी तर व्हायलाच पाहिजे. तर चला आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. इथे कुकरमध्ये डाळ शिजत आहे. कुकरच्या कमीत कमी 7 ते 8 शिट्ट्यांमध्ये डाळ शिजून होते. आता पुरण शिजवून घ्यायचं. त्याच्यासाठी डाळीमध्ये लागेल तेवढा गूळ मिक्स करून घ्यायचा. गूळ हळूहळू वितळायला सुरुवात झालेली आहे. पुरण पूर्ण शिजवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुंठ आणि बडीशेप पावडर मिक्स करायची. नंतर वेलचीची पावडर मिक्स करायची. तर अशा पद्धतीनं आपलं पुरण तयार झालेलं आहे. नंतर कटाची आमटी पण बनवून घेतली. आता पीठ मळून घेऊया. आपलं पीठ देखील मळून झालेलं आहे. चला तर मग आता पोळी बनवून घेऊया. इथे बघू शकताय, पोळी मस्त फुगलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.